तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, maharashtra शासनातर्फे राबवण्यात येत असणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतचा दुसऱ्या हप्त्यासाठी निधी हा वितरित केला गेला आहे. तो निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे तर त्या संदर्भात आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हा maharashtra शासनाचा कृषी विभागाचा जी आर असून दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेला आहे आणि याचा विषय आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वाचा जी आर आहे. तर प्रस्तावना पाहिल्यास आपण आधी हे लक्षात घेतलं पाहिजे की केंद्र शासनातर्फे जी योजना राबवण्यात येते ती प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत प्रतिवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. त्याच धर्तीवर maharashtra शासनाने सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवली असून त्याचे सुद्धा वर्षाला सहा हजार रुपये अशा प्रकारे बारा हजार रुपये आपल्याला दिले जातात. तर त्याच योजनेअंतर्गतचा दुसरा हप्ता रुपये दोन हजार रुपये यासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शासनाचा निर्णय पाहूयात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑक्टोबर ते नोव्हेंबर या दरम्यानचा लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे एक हजार सातशे ब्याण्णव कोटीचा निधी वितरित केला गेला आहे आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा दुसरा हप्ता दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे maharashtra शासनातर्फे राबवण्यात येत असणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतचा दुसरा हप्ता दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशाच वेगवेगळ्या शेतीविषयक माहितींसाठी Krushi Sanket या यूट्यूब चॅनलला आपण नक्की Subscribe करून ठेवा. धन्यवाद.